नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या युवक शेतकरी या यूट्यूब चॅनलवर बोरवेलला पाणी का लागत नाही किंवा पाणी का लागला नाही हे जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, ही जी आता बोरिंग ड्रिंक करणे चालू आहे, तर आता ही जवळपास दोनशे फुटापर्यंत ड्रिलिंग झालेली आहे हिची आणि हिला पाणी का लागलेलं नाही हा महत्त्वाचा विषय आहे. कारण की यांनी पानाडी आणलेला होता, ज्याने की आपल्या हातावर नारळ उभा केलेला होता, तरी पण मग दोन्ही पॉईंट यांचे का फेल झाले आणि जो पॉईंट परफेक्ट आहे त्यांनी परफेक्ट सांगितले तीन इंचीचा पाणी, तर इथं पाणी का लागलेलं नाही? आता दोनशे फूटपर्यंत खोल झाली तरी पण पाणी लागला का नाही हे आपण आता ह्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. कसं आहे मित्रांनो, आता हा एक दुसरा पॉईंट आहे आणि इथं आता दाखवल्याप्रमाणे नारळ हातावर उभा झालेला आहे. तर आता याच्या मागची सत्यता मी तुम्हाला सांगत आहे. हातावर नारळ उभा झाला म्हणजे पाणी लागलाच असं नाही. तर बघा, ही एक कला आहे. आता समजा हाताचा बॅलन्स जरी तुम्ही इकडे तिकडे केला तर नारळ ॲटोमॅटिक पडतो आणि जो आपल्या हाताचा जो हा खोल तळवा दिसत आहे तर त्यामध्ये जर नारळ बरोबर ठेवला किंवा ज्या आपल्या पंजाला जे खडे असतात त्यामध्ये जर बरोबर ठेवला किंवा थोडंसं जरी बॅलन्स इकडे तिकडे केला तेव्हा नारळ बरोबर राहतो. म्हणजे ही एक कला आहे. त्यामुळे आपण त्यांच्यावर विश्वास ठेवावाच ही गोष्ट नाही. आता काही जण तुळशीची माळ घालतात, तिला हलवतात, त्याच्यावर मी एक पुन्हा मग नंतर व्हिडिओ बनवणार आहे. परंतु आता मी नारळ जरी आपला ज्या पॉईंटच्या ठिकाणी नारळ उभा राहतो आणि तिथं मग पाणी का लागत नाही, मी आता ह्या विषयाच या विषयाच्या बो वरच बोलणार आहे. तर ही हाताची कला आहे. तुम्ही कुठेही जा, पूर्ण वावर हिंडा, नारळ उभा राहीलच. फक्त आपल्या हाताचा बॅलन्स जमला पाहिजे आणि थोडासा पंजा वाकडा केला, थोडासा तो वा वाकडा होतो, नारळ उभा राहत नाही. मग पुन्हा पंजा हलवला, तो ॲटोमॅटिक उभा होतो. म्हणजे याच्यावर विश्वास ठेवू नये. विश्वास आपल्या नशिबावर विश्वास ठेवा. पाणी लागोत अथवा नको लागोत, आपण एक योग्य विशिष्ट जागा बघा जे की तुम्हाला पावसाळ्यामध्ये पण सुटेबल होईल अशी जागा तुम्ही आपल्या मताने पसंत करा. नाहीतर मग आपल्याला पाईपलाईन करताना जिथं अडचण जाणार नाही, चढ उतार म्हणजे जमिनीची भौमितिक रचना जी आहे त्यानुसार आपण आपला पॉईंट ठरवा. आता पाणी लागणे न लागणे ही नशिबाची गोष्ट आहे. पानाडी म्हणजे जे हातावर नारळ उभा करतात, जे पाणी पाहणारे असतात, पाणी शोधणारे असतात, ते काही जमिनीमध्ये पाणी घुसतातच असे नाही. त्यांचा तो एक अंदाज असतो. जर समजा पाणी लागला तर ते म्हणतात की पाणी आम्ही पाहून दिलो, आमच्यापासून सक्सेस झाला. जर पाणी नाही लागला किंवा जर बोरवेल फेल गेली, पॉईंट जर ड्राय निघाला तर ते म्हणतात मग तुमचे नशीबच खराब आहेत, आता तुमच्या नशिबामध्येच नाही आहे. नशीब मी मानतो, नशिबाला मानतो मी, परंतु जर आता एवढे करूनही जर तुम्ही परफेक्ट सांगता तर मग आता त्याला काय म्हणावं. म्हणून ह्या जेव्हा ते आपल्या हातावर नारळ उभा करतात ना, तेव्हा तुम्ही आपल्या त्यांच्या त्या हाताकडे लक्ष ठेवा. तसा वगैरे काही नसतो. जर जमिनीमध्ये पाणी असेल तर ॲटोमॅटिक लागतो. आता हाताला जेव्हा आपण इंजेक्शन टोचतो किंवा सुई टोचतो आणि तो जर बरोबर नशेवर लागला तेव्हा जास्त रक्त निघतो, असा हा एक गोष्ट आहे. त्यामुळे प्रत्येक वेळी पाणी निघेलच ही गोष्ट नाही. जर तुमच्या नशिबाने जर ॲटोमॅटिक जर तो बोरवेलचा पॉईंट जर त्या पाण्याच्या नशेवर लागला तेव्हाच पाणी लागतो. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ? आवडला तर सबस्क्राईब करून ठेवा.